जे काही लोक बोलतात ना की घोड्याची फ्रेम घरात लावू नये, तर ते बरोबर आहे त्यांचं, कारण आपण फ्रेम चुकीच्या दिशेने लावल्यानंतर आपल्याला हे नुकसान मिळतं. गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आता संध्याकाळचे ना पाच साडेपाच वाजत आलेले होते आणि साडेसहाच्या आत आपलं घर आहे ना अगदी असं स्वच्छ नीटनेटकं टापटीप असावा, कारण त्यावेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि आल्यानंतर सर्वात आधी ती किचनमध्ये फेरा मारत असते. तर किचन ओटा, किचन रूम आहे ना त्यावेळेला अगदी असा स्वच्छ पाहिजे. किचन ओट्यावरती कोणत्याही प्रकारची खरकटी भांडी अजिबात असू नये, कचरा असू नये. त्यामुळे ज्या ठिकाणी स्वच्छता त्याच ठिकाणी माता लक्ष्मी सदैव नांदते. तर आता माझा किचन ओटा ओल्या नॅपकिनने आधी पुसून घेतला होता मी, नंतर सुक सुक्या नॅपकिनने पुसते, कारण किचन ओटा आहे ना ओला कधीच ठेवू नये. ओला असल्यामुळे ना जीवजंतूंची वाढ होते, तर एकदम कोरडा चकचकीत करून ठेवावा. आता माझा सर्व काही किचन ओटा आहे ना स्वच्छ झालेला आहे, भांडी लावायची बाकी आहे आणि काही मोठी मोठी भांडी इथेच मी किचन ओट्यावरतीच ठेवते, कारण ती ना ओली आहे, सुकल्यानंतर मग ती लावून देईल. तर चला आता सर्व घरातलं काम तर आवरलं आहे, पण आज आहे ना मला छान अशी मस्त कॉफी बनवायची आहे. रोज तर नाही कॉफी करत मी, पण आज मला मूड आलेला आहे कॉफी प्यायचा, तर मस्त आता माझ्यासाठीच बनवते. घरात कोणीच नाही आहे, राहुल आणि राहुलचे पप्पा बाहेर गेलेले आहे आणि पूजा तर तुम्हाला माहिती आहे हॉस्पिटलमध्ये असते. कॉफी करताना मी फक्त दूध टाकते, पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही. आणि वरचे हे जे कंटेनर दिसत आहे ना डब्बे, ते सर्व काही रिकामे झालेले आहे, ते पण मी घासणार आहे. जे काही रिकामे झाले ते लगेच वरती ठेवून दिले. गुड इव्हिनिंग सर्वांना. या मस्त कडक कडक कॉफी प्यायला. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, सव्वा सहा वाजत आलेले आणि मी या वेळेला कॉफी केली आहे, कारण अशा वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपण चहा कॉफी काहीतरी घेतोच. कॉफी मी रोज घेत नाही, पण कधीतरी कॉफी प्यायला मला आवडतं. तर छान आता माझ्यासाठी कॉफी बनवली आहे. आणि आज सकाळी ना माझ्याकडे पाहुणे आले होते, त्यामुळे खूप काही गडबड होती, त्यामुळे सकाळपासून मी काहीच शूट केलेलं नाहीये. आणि दोन तीन दिवसापासून माझी जरा दगदग पण झाली, मला आरामही भेटला नव्हता. दुपारी मी दोन तीन तास छान मस्त झोपली होती. तर चला म्हटलं आता त्यानंतर उठल्यानंतर घरची साफसफाई झाली, थोडीफार भांडी होती सकाळची, दुपार दुपारची भांडी होती ती सर्व काही घासली, किचन ओटा क्लीन करून घेतला, दूध तापवलं, कॉफी बनवली. आणि आता आहे ना मस्त पुढे हॉलमध्ये जाऊन टीव्ही बघता बघता कॉफीचा आनंद घेते, कॉफीचा स्वाद घेते. <laughs> तर चला आजचा व्हिडिओ आहे ना बघत राहा, इथून पुढे मी काय काय करणार काय काय नाही सर्व काही शेअर करणार आहे तुम्हाला. तर चला तो कॉफी माझी थंड होते.
आता संध्याकाळचे सहा वाजत आलेले होते, बाहेर पण थोडासा अंधार पडायला लागलेला होता. आणि संध्याकाळी मी मस्त देवांची गाणी लावून देत असते यूट्यूबला, टी व्हीवरती. ती ऐकता ऐकता माझी रोजची संध्याकाळची देवपूजा चालू असते. रोज संध्याकाळीच आपण देवापुढे दिवा लावतो, पूजा करतो. तर यामागे पण काहीतरी कारण आहे, कारण ज्यावेळेस सूर्यास्त होतो ना त्यावेळेस बाहेरच्या नकारात्मक शक्तींमध्ये वाढ होते आणि ते आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी आपण देवासमोर दिवा लावावा. घरातल्या सर्व काही लाईट्स चालू ठेवाव्या, घरामध्ये धूप, कापूर, अगरबत्तीची धुनी करावी आणि तुळशीलाही दिवा लावावा. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी टिकून राहते. आता इथे मी ना वरती भिंतीवरतीच तुळशीची कुंडी ठेवलेली आहे, कारण त्यामध्ये ना खूप छोटंसं रोप आहे. तर हे रोप आहे ना वाढत नव्हतं पायरीजवळ, कारण ओट्यावरती सारखीच सावली असते, तर तिला आहे ना ऊनच भेटत नव्हतं, म्हणून मी इथे भिंतीवर ठेवली आहे. आणि चला आता घरामध्ये पण धूप कापूरची चांगली धुनी पसरली आहे, छान वाटतंय.
संध्याकाळची वेळ म्हणजे माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यावेळेला आपल्या प्रत्येक रूमच्या लाईट्स ना चालू असल्या पाहिजे. कोणत्याही रूममध्ये अंधार अजिबात ठेवायचा नाही. जवळपास साडेसात आठ वाजेपर्यंत प्रत्येक रूममध्ये हा उजेड असलाच पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण राहते. आणि संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये धूप, कापूर, अगरबत्तीची धुनी पण करत जा. तर चला, बऱ्याच दिवसांपासून आहे ना खूप साऱ्या मला वेगवेगळ्या कमेंट आलेल्या आहे, काही काही प्रश्न आलेले आहे, पण मला आहे ना वेळ भेटत नसल्यामुळे मी काही प्रश्नांची उत्तरं दिली नाही. घोड्याची फ्रेम याबद्दल मला बऱ्याच ताईंनी खूप वेळा प्रश्न केलेले. तर घोड्याची फ्रेम घरात लावावी का, त्यावरती म्हटलं चला आता थोडंसं आहे ना त्यावरती पण सांगू. तर ही घोड्याची फ्रेम आहे ना मी आता दिवाळीच्या वेळेसच आणलेली होती, पाचशे नाही सातशे रुपयाला आणली होती. तर दोन एक वर्षापूर्वी आधी पण घेतलेली होती, लावलेली होती. पण असंच मला कोणीतरी सांगितलं की घोड्याची फ्रेम घरामध्ये लावू नये. आणि त्यावेळेला आहे ना माझं घरामध्ये घर बसल्या काम पण चालू होतं, फेटे वगैरे यायची मला लग्नाची, तुरे असतात ना ते बनवायची मी, आणि माझ्या हाताखाली सात आठ बायका पण होत्या ते कामाला. तर ते काम माझं चांगलं जोरात चालू होतं, एक मिनिटं पण मला त्यावेळेस वेळ पण भेटत नव्हता. तर मी ते घोड्याची फ्रेम लावल्यानंतर ते मला काम आलं आणि खूप छान चाललं होतं. पण मला असंच कोणतरी सांगितलं की घोड्याची फ्रेम तुम्ही घरामध्ये लावली चांगली नसते, काढून टाका. मी घेतली तशी ती काढून टाकली आणि मी काढताना काढून ठेवली नाही. मी जो घोड्याचा फ्रेमचा जो आतमधला पोस्टर आहे ना तो पण पूर्ण असा गोळा गोळा मोळा करून आहे ना तो बाजूला ठेवून दिला कुठेतरी, आता माझ्या लक्षात नाही मी कुठे ठेवला तो. पण त्यानंतर आहे ना अचानक पंधरा वीस दिवस पण नसेल झाले, माझं काम अचानक बंद झालं. कामही बंद झालं आणि घरामध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या. तर नंतर मी विचार केला की घोड्याची फ्रेम लावल्यामुळे आपल्याला एवढं छान काम भेटलं, आपण सारखं बिझी होतो, काही का होईना आपण कामात बिझी होतो आणि दोन पैसे पण आपल्याला भेटायचे, पण आपण फ्रेम काढल्यामुळे आपली एवढी नुकसान झाली. मला तो अनुभव आला, खूप मोठा अनुभव आला. तर मग त्यानंतर बरेच दोन एक वर्ष गेले, मी फ्रेम शोधत होते, कारण मला जशी पाहिजे ना तशी भेटतच नव्हती. खूप शोधली मी, दोन वर्ष घोड्याची फ्रेम अशाच प्रकारची होती माझी पहिली. पण त्या घोड्यांना ना बेल्ट होते, लगाम होती, काळे पट्टे असतात ना ते लगाम होते, ते खूप लकी होते माझ्यासाठी, खूप म्हणजे खूप लकी होते. तशी फ्रेम शोधायला मी दोन वर्ष घालवले. दोन वर्षानंतर मग मी यावेळेस दिवाळीला गेले ना, अचानक ही फ्रेम माझ्या नजरेस आली आणि मला खूप आनंद झाला, मिस्टरांना पण खूप आनंद झाला. तर ते बोलले की आपल्याला घ्यायची, कितीला पण असो पण घ्यायची. त्यांनी सांगितले मला सातशे, नाही आधी न नऊशे रुपये सांगितले, मग आम्ही कमी जास्त करून सातशेला घेतली, आणली, लावली. ती लावल्यापासून तर तुम्हाला सांगते माझी अजूनही भरभराटी झाली, प्रगती झाली. बऱ्याच जणांना भीती असते घोड्याची फ्रेम घरात लावावी की नाही लावावी, त्यामुळे खूप नुकसान होतं. बरेच जण म्हणतात की पैसा बाहेर जातो घरातून, तर घोड्याची फ्रेम लावावी कशी लावायची, कारण बरेच जण घोड्याची फ्रेम ला आणतात आणि चुकीच्या दिशेने लावतात, त्यामुळे काय होतं त्यांचा पैसा हॉस्पिटलमध्ये जातो किंवा मग काही संकट येतं, नुकसान होतं, जॉबमध्ये काहीतरी नुकसान होतं, बऱ्याच संकटांना सामना करावा लागतो. तर घोड्याची फ्रेम आपण लावताना कशी लावावी, कोणत्या दिशेला लावावी, हे सर्व काही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, ऐका. घोड्याची फ्रेम आणल्यानंतर कोणत्याही दिशेला तुम्ही ती लावू शकता, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम कोणत्याही दिशेला लावू शकता. आता तुम्ही बघताय माझी फ्रेम पश्चिम दिशेला आहे आणि माझा दरवाजा उत्तरेला आहे. पण घोड्याची फ्रेम लावताना आपल्याला अशी लावायची आहे की ज्या वेळेस आपण घोड्याची फ्रेम लावू ना, घोड्याचे चेहरे ते घरात येणारे असावे, बाहेर बघणारे नसावे. म्हणजे समजा आता ही घोड्याची फ्रेम आहे, तुम्ही ही बघताय, पण घोड्याची फ्रेम दोन प्रकारे मिळते. आता या फ्रेममध्ये चेहरे इकडे गेलेले, अग्नेय कोपऱ्याकडे बघताय किंवा मग दक्षिणेकडे बघताय. दरवाजा माझ्या उत्तरेला आहे, दरवाजाकडे घोड्यांची पाठ दिसते तुम्हाला. पण काही फ्रेममध्ये ना हे चेहरे इकडे पण असू शकता, उत्तरेकडे पण असू शकता आणि दक्षिणेकडे पाठ असू शकते. असे दोन प्रकारच्या फ्रेम मिळतात आहे, पण ते कोणाच्या लक्षात येत नाही. तर माझे घोड्याचे चेहरे तुम्ही बघताय तिकडे, म्हणजे दरवाजा माझ्या इकडे घरातून आत येणारे, पळत आत येणारे, म्हणजे घरामध्ये आपला भरभराटी पैसा येतो, प्रगती होते आपली. तर अशा पद्धतीची फ्रेम आपण लावली पाहिजे. मग तुमचा दरवाजा कुठे पण असो, पूर्वेला असला, दक्षिणेला असला, उत्तरेला असला, पश्चिमेला असला, त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त दरवाजातून आतमध्ये येणारे घोडे असावे, बाहेर जाणारे नसावे. समजा आता ह्या घोड्यांची तोंड जर इकडे असती उत्तरेकडे, तर ही फ्रेम मी इथे नसती लावली, ही फ्रेम मी पूर्वेला लावली असती. तुमच्या लक्षात येत आहे ना मी काय सांगते? तर घोड्याचे चेहरे आपले आतमध्ये असणारे असा असले पाहिजे. जर एखाद्याने फ्रेम आणली आणि चेहरे जर बाहेर जाताना दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर चेहरे असले, तिकडे बघत असले घोडे, तर आपला येणारा पैसा तो असाच बाहेर जातो.
मग कशाही कारणाने कोणत्याही कारणाने जातो. तर जे काही लोक बोलतात ना की घोड्याची फ्रेम घरात लावू नये, तर ते बरोबर आहे त्यांचं, कारण आपण फ्रेम चुकीच्या दिशेने लावल्यानंतर आपल्याला हे नुकसान मिळतं. आणि खरं सांगते तुम्हाला, माझी घोड्याची फ्रेम घरात लावल्यापासून मला आहे ना दिवाळीपासून तर खूपच अनुभव आलेला आहे. छान माझं चाललेलं आहे व्यवस्थित, म्हणजे घरामध्ये सर्व काही येतंय, असं काही जात नाही. आणि तुम्हाला माहिती, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घरामध्ये कोणी आजारी दिसतंय का? नाही. बस दवदव झाली, डोकेदुखी सोडून दुसरा काही आजार नाही, फक्त <laughs> डोकेदुखी होते. कारण जास्त वेळ कधी कधी मोबाईलवरती असतो माझा, कधी मुलं राहुल कम्प्युटरवर असतो, पूजासारखे हॉस्पिटलमध्ये असते, तर थोडं कामाचं प्रेशर आमचं वाढलेलं असतं, त्यामुळे आमचे थोडेफार डोके दुखतात. पण डोक्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही नाही, म्हणजे दवाखाना हा विषयच नाही माझ्या घरात तरी नाहीये, देवाच्या बाप्पाच्या कृपेने खरंच ही गोष्ट माझ्या घरामध्ये नाही. हॉस्पिटल दवाखाना आम्हाला कधी बघावं लागत नाही. आणि हे सर्व काही गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा. तर तुम्हाला हा प्रश्न तर तुमचा सॉल्व्ह झालाय. आणि बऱ्याच जणांनी काल व्हिडिओ बघितला आणि प्रश्न केले की तुम्ही एवढी मोठी गणपती बाप्पांची मूर्ती घरात कशी काय ठेवता? तर म्हटलं चला आता त्यावरती पण थोडंसं बोलते. खरं तर गणपती बाप्पांची मूर्ती घरात का ठेवा ठेवली मी, यावरती पण माझा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. पण मी थोडक्यात सांगते कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल एवढं सर्व सांगता सांगता. गणपती बाप्पांची मूर्ती म्हणजे माझ्या माहेरी आहे आणि लहानपणापासून पूजा करण्याची सवय, रोजची आरती, गणपती बाप्पा दहा दिवस येतात, ते खूप छान वाटायचं मला. म्हणजे घरामध्ये गणपती बाप्पा आवडतो मला, असं नाही की आपण ठेवलंय घरात शोसाठी नाही, आपण मला आवड आहे, मला पूजा करायची आवड आहे, मला गणपती बाप्पांची पूजा करायला खूप आवडतं, म्हणून मी गणपती बाप्पांना ठेवले. माझ्या माहेरी आहे, माझ्या माझ्या चार मावशींच्या घरी पण गणपती बाप्पा ठेवलेले त्यांनी, मामाच्या घरी आहे, म्हणजे त्यांच्या घरी सर्वांच्या घरी आहे आणि सर्वांच्या घरचं खूप चांगलं आहे, म्हणजे असं कोणाला काही प्रॉब्लेम नाही, अडचण नाही, काहीच नाही. तर बाप्पांची मूर्ती घरामध्ये ठेवू नये म्हणतात, ठेवू नये म्हणतात, पण प्रत्येकालाच ती लकी ठरते असं नाही, कोणा कोणाला लकी राहत नाही बाप्पांची मूर्ती, त्यामुळे ते ठेवत नाही. दहा दिवसांसाठी आम्ही गणपती बाप्पा आणल्यानंतर जे आपले मागच्या वर्षीचे गणपती बाप्पा बाप्पा असतात ना, त्यांचं आम्ही विसर्जन करतो आणि नवीन गणपती बाप्पांची स्थापना आपण पूर्ण विधीपूर्वक करून त्यांची स्थापना ठेवून वर्षभर गणपती बाप्पांना बसवतो. पण आता हे गणपती बाप्पा इतके रेखीव आहे ना मला, तर मी सारखं बघत असते आणि एकटीच त्यांच्याशी बडबडत असते, तर मला खोटं वाटेल. मला मी कधी कधी त्यांच्या असं म्हणजे असं गालाला हात लावते आणि किती क्यूट आहे, किती छान आहे, आणि असं मला म्हणजे अंतःकरणात मला असं वाईट वाटतं की मी पुढच्या वर्षी गणपती बाप्पांना विसर्जन करू का नको.
कारण मला त्यांची मूर्ती माझ्या डोळ्यात इतकी भरली ना की मला असं वाटतं कधी कधी माझी दृष्ट पण लागेल बाप्पांना. कधी कधी मी त्यांच्याशी एकटीच बोलत बसते घरात जर कोणी नसलं तर. आता पण घरात कोणी नाही आहे, मी एकटीच आहे. मिस्टर नाशिकला गेले, त्यांचं थोडं काम आहे. राहुल बाहेर गेलेला आहे, पूजा अजून आलेली नाही. आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता बराच वेळ झालेला आहे. तर मी पण आता काहीतरी थोडंफार स्वयंपाक वगैरे करते, नंतर मला लग्नाला पण जायचं आहे. आवरते, व्हिडिओ बघत राहा. आणि अजून काय प्रश्न असले तर तेही विचारा. चला आता आहे ना रात्रीचं जेवण बनवते. कांदा टोमॅटो तेलामध्ये छान असा फ्राय करून घेतला आहे आणि इकडे पातेल्यामध्ये भात केलेला आहे. चपात्याही झाल्या आहे माझ्या. आणि स्वयंपाक करता करता मला राहुलचा कॉल आला, कारण राहुल आणि राहुलचे पप्पा दोघे पण बाहेर गेलेले आहे आणि दोघे पण बाहेरूनच जेवून येणार आहे. आणि मी आणि पूजा आम्ही दोघीच आहे आता घरी. तर म्हटलं चला एकतर शेवभाजी नाहीतर पनीर भाजी काहीतरी करणार आहे मी. तर शेवभाजी तर मला एवढी आवडत नाही, पनीर भाजी आवडते. बघू आता चालाय विचार माझा पनीर भाजीच करायची. आणि पनीर आणायला आता राहुल जेव्हा घरी येईल तेव्हाच पनीर घेऊन येईल, कारण दुधाचंच पनीर बनवत असते मी घरी, पण दूध काही जास्त नाही आहे, थोडंसं ना, त्यामुळे मग विकतच आणावं लागेल. मस्त पनीरची ग्रेव्ही केलेली आहे, पण त्यामध्ये अजून पनीर टाकलं नाही आहे. राहुलला मी आणायला लावलंय पनीर, त्याने पनीर आणल्यानंतर थोडंसं तव्यावरती तेल टाकून फ्राय करते आणि मग टाकते. पूजाला आणि मला दोघींनाच आम्ही पनीरची भाजी बनवली. मी लग्नाला जाणार आहे पण तिथे काही जेवणार नाही, घरी येऊनच जेवण, कारण मला पनीरची भाजी खूप आवडते. तर चला माझी तर तयारी झाली आहे. मस्त अशी ब्लॅक कलरची साडी घातली मी आणि हे बँगल्स कंगन घातले, खूप छान आहे ना. सुरतला गेलते ना, योगिताने मला दिले होते आणि मला खूप आवडले, तर घालून घेतले मी. आणि माझा लुक साधा सिंपलच असतो. तर चला आता पूजा काय अजून आलेली नाही आहे, नऊ सव्वा नऊ वाजत आले, लग्न पण उशिराच लागणार आहे. आईला कॉल केला होता, आई अर्चना मोठी बहीण सर्वजण गेले लग्नामध्ये आणि मिस्टर काय अजून आले नाही, तर ते पण येतील पाच एक मिनिटात. ते आले की त्यांची तयारी होईल, त्यानंतर आम्ही लग्नाला जाऊ. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.